अयोध्येतील ram mandir लोकार्पणाचं काँग्रेस नेत्यांना सुद्धा निमंत्रण दिलं गेलंय. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांना राम जन्मभूमी ट्रस्टकडून हे निमंत्रण दिलं गेलेलं आहे असं समजतंय. काँग्रेसचे अनेक नेते आहेत, खरगे आहेत, सोनिया गांधी आहेत, मनमोहन सिंग आहेत, त्यांना सुद्धा निमंत्रण दिलं गेलेलं आहे. आता हे सगळे नेते लोकार्पणाच्या सोहळ्यासाठी निमंत्रणाचा मान ठेवून उपस्थित राहतात का हे बघावं लागणार आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांना सुद्धा या लोकार्पण सोहळ्याचं आमंत्रण मिळण्याची शक्यता आहे. पुढारी न्यूजचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी यांच्याशी आपण बोलणार आहोत. प्रसन्नजी, आपण बघतोय काँग्रेसच्या सगळ्या मोठ्या नेत्यांना निमंत्रण तर पाठवलंय, निमंत्रणाचा मान ठेवला जाईल का?
आता हा अतिशय ट्रिकी प्रश्न तू विचारलेला आहेस, ज्याचं उत्तर त्या त्या पक्षांना द्यावं लागणार आहे, कारण आताची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. पहिल्यांदा बातमीबद्दल सांगायचं झालं तर राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास यांच्यातर्फे सगळ्या प्रमुख राजकीय पक्षांना, माजी पंतप्रधानांना, प्रादेशिक पक्षांच्या प्रमुखांना आणि मान्यवर नेत्यांना हे आमंत्रण पाठवलं जात आहे. आणि ज्याच्यामध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार उद्धव महाराष्ट्रातले दोन प्रमुख नावं म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रीय पातळीला सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, देवेगौडा आणि अन्य राजकीय पक्ष. इकडे उत्तर प्रदेशामध्ये समाजवादी पार्टीचे नेते अखिलेश यादव असतील किंवा मायावती असतील यांना सुद्धा ते पाठवलं जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे एक महत्वाचं नाव म्हणजे नरसिंह राव यांच्या फॅम कुटुंबियांना सुद्धा हे पाठवलं जाणार आहे. त्याचा रेफरन्स म्हणजे ब्याण्णव साली जेव्हा या मशिदीचं पतन झालं होतं, बाबरी मशिदीचं, तेव्हा पंतप्रधानपदी नरसिंह राव होते.
हम्म
त्याचप्रमाणे प्रणव मुखर्जी ज्यांनी शेवटच्या काळात राष्ट्रपती पदाच्या काळात ते नागपूरला दसरा मेळाव्याला संघाच्या कार्यक्रमाला गेले होते, त्यामुळे ते चर्चेत सुद्धा आले होते, त्यांच्याही कुटुंबियांना हे दिलं जाईल अशी माहिती आहे.
हम्म
मात्र जो प्रश्न तू विचारलास ते पाहता या आताच्या परिस्थितीमध्ये जेव्हा की दीडशे खासदारांचं निलंबन झालेलं आहे, विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये एक दरी तयार झालेली आहे, अशा वेळी या अशा कार्यक्रमासाठी विरोधी पक्ष जाणार का, खास करून काँग्रेस ते आमंत्रण स्वीकारणार का, हे बघावं लागेल.
जी, काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांसोबत आणखी कोणाकोणाला निमंत्रण गेलेली आहेत?
मी जसं मगाशी म्हणालो तसं देशातले सगळे प्रमुख राजकीय पक्ष, त्याच्यामध्ये देशाच्या पातळीला म्हणायचं झालं तर मग काँग्रेस आले, इंडियातले घट घटक आघाडीतले सगळेच पक्ष याच्यामध्ये आपल्याला धरावे लागतील.
जी,
पण त्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने नावं घ्यायची तर बसपा, सपा, कारण ती राष्ट्रीय पातळीला सुद्धा महत्वाचे पक्ष आहेत आणि शिवाय उत्तर प्रदेशमधले पक्ष आहेत, त्यांचे प्रमुख हे या राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
निश्चित. हम्म
शरद पवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, जरी त्यांच्या पक्षाचा राष्ट्रीय स्टेटस गेलं असलं तरी सुद्धा एक महत्वाचे.
नक्कीच. एकंदरीत प्रसन्नजी, हे सगळे उपस्थित राहतात की नाही प्रत्यक्ष हे बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सविस्तर चर्चेसाठी.